नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वासरा नोंद करण्यासाठी 4000ची लाच स्वीकारताना टोप येथील भू अभिलेख कार्यालयातील तुषार महादेव सोनवणे व पंटर अमर विक्रम चौगुले यांना लाचलुचपत पथकाच्या अधिकाऱ्यांनी सापळा लावून रंगेहात पकडून कारवाई केली आहे. ही कारवाई नागाव येथे करण्यात आली आहे. या प्रकरणावरून हातकणंगले मुख्य नगर भूमापन कार्यालयातील सर्व कामे एजंटांच्याकडून करवली जात असून यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. सर्वसामान्य नागरिकांची लूट होत आहे. सरकारी दप्तर एजंटांच्या ताब्यात असल्याने यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करून ज्या व्यक्तीकडून पैसे जास्त मिळतात त्या व्यक्तीच्या बाजूने कागदपत्र बनवण्याचा सपाटा सुरू आहे. याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. हातकणंगले तालुक्यातील टोप येथील भू अभिलेख कार्यालयातील परीक्षण तुषार महादेव सोनवणे, वय वर्षे 45, राहणार सध्या अंबपवाडी, तालुका हातकणंगले, मूळ गाव बामनोळी, तर खाजगी पंटर अमर विक्रम चौगुले, वय वर्षे 42, राहणार हातकणंगले या दोघांना 4000ची लाच स्वीकारताना मंगळवारी दुपारी नागाव येथील खनाई देवी मंदिर परिसरात घेत असताना त्यांना सापळा लावून पकडण्यात आले. सोनवणे व चौगुले हे नागाव क्षेत्रातील जमिनीची मोजणी करण्यासाठी आले असता त्यांचीच उलट मोजणी लाचलुचपत अधिकाऱ्यांनी केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून मिळालेली माहिती अशी की अंबपवाडी, तालुका हातकणंगले येथील तक्रारदार यांनी व भूमापन नगर कार्यालयाचे अधिकारी तुषार सोनवणे यांच्याकडे वारसा हक्क नोंदणीसाठी अर्ज केला होता. यावेळी त्यांनी सोनवणे यांनी 8000 रुपयाची लाच मागितली. दोघांच्या तडजोडीने ही बोली 4000 रुपये देण्याचे ठरले. ही रक्कम नागाव येथे घेऊन येण्यास तक्रारांना सांगितले होते. तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळवून मंगळवारी दुपारी सुमारे 2च्या सुमारास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा लावून सोनवणे याला 4000 रुपयांची लाच घेताना पकडले. यावेळी याच्यासोबत त्यांचा पंटर अमर चौगुले हाही सोबत होता. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक बापू साळुंखे यांच्यासह सहाय्यक फौजदार प्रकाश भंडारे, सुनील मोरे, पोलीस हवालदार विकास माने, सुनील घसाळकर, सुधीर पाटील यांच्या पथकाने केली.